नमस्कार मित्रांनो, सध्याच्या घडीला बीड आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रकरण सुरू आहे. हे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण या पाठीमागचे सूत्रधार कोण आहेत, याचा मास्टरमाइंड कोण आहेत हे अद्याप समोर आलेलं नाही. बरीच काही चौकशी चालू आहेत, पण चौकशीला अजून पुरेसा प्रूफ मिळत नाही. तर या प्रकरणाला भाजप कुठेतरी दाबवण्याचा प्रयत्न करत आहेत का, हा एक खूप मोठा प्रश्न आपल्या समोर येत आहे. कारण इतक्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा परभणी आणि बीडचं प्रकरण हे अद्याप थांबत नाहीत. आणि तसंच नाना पटोले हे काय म्हणत आहात हे पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. परभणी व बीडमधील घटनावर सर्व स्तरातून कारवाईची मागणी केली जात असताना भाजप युती सरकार मात्र गंभीर नसल्याचे दिसत आहे. सरकार कारवाईची भाषा करत असेल तर सरकार वस्तुस्थिती मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळे चौकशीतून उत्तर काय मिळणार हे माहीत आहे, असे सांगून बीड व परभणी हत्या प्रकरण दाबवण्याचा मुख्यमंत्रीकडून प्रयत्न होत असल्याची घणाघात आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केला. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या 2 दिवसाच्या 9 सत्याग्रह कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बेळगावात पोहोचले असताना प्रसार माध्यमांशी ते बोलत होते. खरंच बीड आणि परभणीचं जे काही प्रकरण आहे त्या पाठीमागं भाजपचा हात आहेत का? का भाजप हा प्रकरणाला दाबवण्याचा प्रयत्न करत आहात? नाना पटोले ते पुढे म्हणाले की परभणीत आंबेडकरी विचारांचे सुरक्षित तरुणांचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू हा पोलिसांनीच केलेला हत्या आहे. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची निगरून हत्या केली. या दोन्ही घटनांवर जनतेने व सत्ताधारी पक्षांच्या लोकांनी वस्तुस्थिती मांडली आहे, पण भाजप युती सरकारने ते मान्य करत नाही. हे सरकार प्रायोजित असलेले CID चौकशीने केली तर त्यातून काही निष्पाप होणार नाही. देशात हुकुमशाही सुरू असून सध्या देशात काय चाललं आहे हा प्रश्न सर्वांना पडला आहे. देशात या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर बेळगावात होत असलेले अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे 2 दिवसाचे विशेष अधिवेशन हे काँग्रेस पक्षासाठी तसेच देशवासियांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, असे काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले हे म्हणाले. तर मग बीड प्रकरणात आणि परभणी प्रकरणात तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.